भुसावळ न्यायालयातील समस्त वकील मंडळी माननीय प्रांत साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे.
यांच्यावर जो घृणास्पद हल्ला झाला त्या निषेधार्थ आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. उद्धव डमाळे साहेब यांनी आमची कोणतीही तक्रार लवकरात लवकर ऐकून घेतली नाही. सर्वात महत्त्वाचा विषय की आम्हाला मारहाण झाली आमच्या वकील सदस्याची.
पटी केली, त्यांच्यावर प्राणघातक हल्ला. ची मनस्थिती अशी होती की ते आमच्या वकील साहेबांना वरच्या मजल्याहून फेकण्याची त्यांची तयारी होती. भुसावळ न्यायालयातील समस्त वकील मंडळी माननीय प्रांत साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. दिनांक पंधरा तारखेला या ठिकाणी आमच्या भुसावळ वकील संघाचे वकील, आमचे ज्युनियर वकील वकील ॲडव्होकेट विवेक आवारे हे यांच्या यांच्याकडे एका पक्षकाराची केस होती धनंजय पाटील नावाच्या, आणि संबंधित त्याचा कौटुंबिक वाद असताना ते तो पक्षकार वकील साहेबांकडे गेला आणि बाबा मला ना हरकत पाहिजे याबद्दल त्यांनी चर्चा केली. वकील साहेबांनी हो सांगितलं, पण ज्या व्यवहाराप्रमाणे जे फीस द्यायची ठरलेली होती ती फीस त्यांनी दिली नाही, म्हणून वकील साहेबांनी त्या फीची मागणी केली आणि ते फीस मी देणार नाही असं सांगून वकील साहेबांची झटापटी केली, त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. इतकंच नाही तर त्या ठिकाणी त्यांना शिवीगाळी करण्यात आली. आमचे काही वकील मंडळी त्या ठिकाणी गेले आणि त्यांना आवरावरी केली. नाही तर त्यावेळेस त्यांची मनस्थिती अशी होती की ते आमच्या वकील साहेबांना वरच्या मजल्याहून फेकण्याची त्यांची तयारी होती, म्हणजे त्यांना जीवे ठार मारण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यातून ते बालबाल बचावले. त्यानंतर आम्ही सर्व वकील मंडळी शहर पोलीस स्टेशनला अप्रोच झालो. त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करायसाठी पक्षकाराला त्या ठिकाणी आम्ही पोलिसांकडे दाद मागितली. त्यानंतर पोलिसांनी त्या आरोपीला तिथं बसवलं, आम्हाला मेडिकलचे कागद दिले आणि मेडिकलच्या संदर्भात देऊन आम्ही मग नंतर संध्याकाळी येऊन त्याविरुद्ध फिर्याद दाखल केली. हा पार्ट एक झाला. यामध्ये सर्व स्टोरी आमच्या वकील मंडळींनी संबंधित पी आय साहेबांना सांगितलेली होती की काय ॲक्च्युअल घटना झालेली आहे. या लोकशाहीमध्ये जे न्यायाचे स्तंभ आहे त्याच्यामध्ये लोकशाही हा सर्वात मोठा स्तंभ आहे आणि लोकशाहीच्या मध्ये न्यायाचा हा सर्वात मोठा स्तंभ आहे. न्यायालयीन जे वकील असतात, हे कोर्ट जे असतात, ॲडव्होकेट जे असतात, हे ऑफिसर ऑफ the court असतात, हे सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलेले आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्यानंतर या ऑफिसर ऑफ the court या व्यक्तीला न्यायालयामध्ये एखाद्या पक्षकाराकडून मारहाण होते, इथपर्यंत आम्ही त्यांना कारवाई केली, ठीक आहे, पण दुसऱ्या दिवशी आम्हाला अंधारात ठेवून आमच्या वकील बांधवावर गुन्हा दाखल झाला हे आज आम्हाला समजलेलं आहे. ज्यावेळेस पेपरांमध्ये बातम्या प्रकाशित झाल्या आणि पेपरमध्ये न्यूज आली तेव्हा आम्हाला समजलं. त्यानंतर आम्ही शहानिशा करण्यासाठी गेलो तर सोळा तारखेला आम्हाला कोणालाही त्या गोष्टीची दखल नाही. आमचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं की आम्ही काय केलं. त्या व्यक्तीच्या नावाने फिर्यादी झाला आणि त्या फिर्यादीमध्ये त्या साक्षीदार म्हणून त्या वड त्या आरोपीचे जे वडील आहे हे त्याच्यामध्ये साक्षीदार आहे. एक बाप जो आहे तो पोराच्या बाजूनेच बोलेल, काही जरी केलं तरी. त्या व्यक्तीने आमच्या वकिलावर माणूस हल्ला केला, त्याला मारहाण केली आणि या व्यतिरिक्त त्याची फीस तर दिलीच नाही. आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्यावर उलट गुन्हा सोळा तारखेला दाखल करण्यात आला, त्याची माहिती आज आम्हाला मिळाली. म्हणून आम्ही आज हे सर्व भुसावळ शहरातील वकील मंडळी या ठिकाणी निषेधाचा ठराव संबंधित पोलीस स्टेशनचे जे काय नाव होतं उद्धव डमाळे साहेब यांच्या विरुद्ध निलंबनाचा आम्ही या ठिकाणी ठराव आलेला आहे.
उद्धव डमाळे
आताच आमच्या बंधूंनी सांगितलं की हा जो लढा आहे हा इथपर्यंत थांबणार नाही. मंगळवारी जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण न्यायालय यावल, रावेर, बोदवड, मुक्ताईनगर, भुसावळ, चोपडा संपूर्ण जिल्हा हा या न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार टाकणार आहे. आम्ही कामकाजात हस्तक्षेप घेणार नाही आणि सर्व वकील मंडळी हे Bar Council of Maharashtra and Goa, त्याचप्रमाणे गृहमंत्री आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक एस पी साहेब यांना आम्ही निवेदन देऊन संबंधित पोलीस अधीक्षक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी करणार आहोत. एक साधी इमॅजिन करण्यासारखी गोष्ट आहे, जो वकील न्यायासाठी गोरगरिबांसाठी लढत असतो त्या वकिलावर त्याच्याच न्यायालयात असताना संबंधित पोलीस स्टेशनकडून कुठली शहानिशा न करता गुन्हा दाखल होणं याच्यापेक्षा निंदनीय आणि खेदनीय गोष्ट कुठलीच नाही आहे. आम्ही सर्व वकील मंडळी या निषेध या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि जोपर्यंत ते निलंबन होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे सर्व प्रयत्न, सर्व सर्व मार्ग आम्ही सनदशीर मार्गाने आणि कायदेशीर मार्गाने करू.
सदस्य ॲडव्होकेट विवेक केशव आवारे यांच्यावर जो घृणास्पद हल्ला झाला त्या निषेधार्थ आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. त्यांच्यावर दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या नि निमित्ताने आम्ही शहर पोलीस स्टेशनमध्ये सर्व वकील मंडळी गेलेलो होतो. शहर पोलीस स्टेशन इथे पी I Uddhav Damale साहेब यांनी आमची कोणतीही तक्रार लवकरात लवकर ऐकून घेतली नाही. तिथं कमीत कमी तीन ते चार तास आम्हाला तिथं बसावं लागलं. शेवटी साहेब पी I साहेबांना विनंती केली. विनंती केल्यानंतर त्यांनी आमचे आमची तक्रार दाखल करून घेतली. सर्वात महत्त्वाचा विषय की आम्हाला मारहाण झाली, आमच्या वकील सदस्याच्या जे वकील बांधव आहेत त्यांना मारहाण झाली. ती मारहाण संबंधित पोलिसांनी पाहि पाहिली असल्यावर सुद्धा संबंधित पी I यांनी त्या ज्या ज्यांनी मारहाण केली त्या आरोपी त्याची तक्रार दाखल करून घेतली आमच्या वकील बांधवाच्या विरुद्ध. जी खोटी तक्रार दाखल करून घेतली त्या निषेधा निषेधार्थ आम्ही इथं सगळं जमलेलो आहोत. एक वकील मंडळी, एक वकील जो सदस्य आहे, जो कायद्याचा रक्षक करतो, ज्यांच्या ज्याकडे सर्व पक्षकार मंडळी, सर्व नागरिक एक मोठ्या आशेनं येतात की हे आम्हाला वाचवतील, त्या वकिलाला जर एका पोलीस स्टेशनमध्ये शहर पी I शहर पोलीस स्टेशनच्या एका पी I जर अशी वागणूक देत असेल तर एक सामान्य नागरिकांनी दाद कुठं मागायची? हा एका वकिलांचा प्रश्न नसून हा समस्त त्या शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या प्रत्येक नागरिकाचा हा प्रश्न आहे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे, जी विनंती आम्ही घेऊन आलेलो आहे की शहर पोलीस स्टेशनचे पी I Uddhav Damale यांना तत्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्यांचा निषेधाचा ठराव आम्ही मांडलेला आहे. या उपर आम्ही इथंच थांबणार नाहीत. जिथपर्यंत साहेबांचं निलंबन होणार नाही तिथपर्यंत आम्ही आमचा हा लढा कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने चालू ठेवू. मंगळवारी संपूर्ण तालुक्याचे वकील मंडळी, जिल्ह्याच्या वकील मंडळी एस पी साहेबांना भेटून आम्ही आमचं निवेदन देणार आहे आणि त्यांना तत्काळ निलंबन करण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहे.